नमस्कार भावांनो बहिणींनो, चला आता मला आज मिरच्या निसून घ्यायच्यात, वाळल्या मिरच्या. आता आपले घरातले कामं झालेत, पोह्याचा नाश्ता बनवून घेतलाय, तर सगळ्याचे आता नाश्ता पाणी झालाय. आता भांडे गिंडे सगळे कामं झालेत आपले. स्वयंपाक राहिला तर डाळ दोडका बनवा म्हणलं. सगळे कामं झालेत आपले, कामं झालेत. आता हरसूच्या पप्पाचा चाललाय आता नाश्ता करून आराम, तर त्याला आता कामाला जावं लागते 10 वाजता, तर थोडासा आराम करायला लागलेत. तर आराम करायला लागले तर आमच्या दोन्ही लेकराचा धिंगाणा चालू आहे. लय धिंगाणा करतात ते लगे, असं सांगूच नका. त्याला असं नाही वाटत आपला बाप दमून येईल का आपण झोपू द्यावा का काही. त्याचा धिंगाणा बंद होतच नाही, दोघायचा धिंगाणा चालू आहे. कूलर चालू कर, हे चालू कर, त्या बोर्डात पिना खोसायच्या काढायच्या, डबल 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 चालूच. आणि सांगायला लागलं तर मम्मी मम्मी चालू, म्हणजे त्याच्या खटपटी बंद होत नाही. कधी मंदिराच्या पिना, ते मंदिराचा तुम्हाला तर सांगेलच आहे, त्या मंदिराचे लाईट लागते, तर ते पण सगळं लगे वायर कापून खोलून, म्हणजे काही ना काही हरसूची खटपट चालूच राहते. आता ते मंदिराची पिन काढली, त्याच्यातला वायर कापलाय, नाहीतर आता काय होत होतं लंबा येतं. तर आता 2-3 दिवसापासून मंदिराचा लाईट बंद आहे. म्हणजे आमच्या हरसूचं काही ना काही उन्हाळ्याच्या सुट्टीची खटपट चालूच राहते. म्हणजे त्याला का असं घरात काही ना काही खटपट खटपट चालूच राहते. तरी मी घरात काही बिलेटी हे ते ठेवत नाही. म्हणजे त्याचं कसं आहे, काही ना काही खटपट करतोय, त्याच्यामुळं मी त्याला कैची पण दिसू देत नसते, मी ठेवून देत असते. एकदा तर त्यानं घरातले कामं करत होते मी, तर पंख्यात म्हणजे पंख्याला असं पंखा फिरू लागला, तिथं बोट घातलं तर लगेच त्याच्या बोटाला लागलं, चिरलं बोट. म्हणजे काही ना काही खटपट चालूच राहते. तरी हरसूचे पप्पा हे बोर्ड सगळे बराबर लावेलच असतात, म्हणजे त्याचे बोटं घालणं चालूच राहते त्या बोर्डाजवळ, पिना खोस हे खोस बराबरच ठेवा लागते घरातले बोर्ड. म्हणजे त्याला समजतच नाही आपण बोर्डाजवळ जाऊ नाही, किती सांगा त्याला, पण तो जाईन बोर्डाजवळच. चला भावांनो बहिणींनो, मिरच्या निसायच्यात मला आज तुमच्या ताईला. आता घरातला स्वयंपाक पाणी नाश्ता द्यायला पोह्याचा बनवून आता आता शिराच्या दोडक्याची भाजी बनवणार आहे मी. शिराच्या दोडक्याची छकून भारी भाजी बनवली होती रात्री चुनगुळ्याची, तिच्या पप्पाला लय आवडली होती. आता त्याचे पप्पा हे डाळ दोडका बनवते, याचे पप्पा म्हणे मार्केटमध्ये जाय, त्याला कारले लय आवडते, भाजीपाला आहे पण कारले घ्यायला जायचंय म्हणे, कारले आण म्हणित. म्हणजे त्याला कारले दर दिवस दिले तर खातेत ते, असे चकत्या तळून आवडतात त्याला, तर म्हणे कारले घेऊन ये. तर मग आता जावं लागेल. आज काय भाजीपाला आणायचं नाही, भाजीपाला मी आणेलच आहे सगळा, पण कारले आणायसाठी संध्याकाळी जावं लागेल. आता इकडं लय हिरवे कारले येतात, आपल्या इकडं मस्त पिवळट पिवळट येते, तिकडं हिरवे गार येतात. मला तर इकडचे कारले मी कधीच खात नाही, मला आवडत नाहीत इकडचे कारले. हरसूच्या पप्पाला कारले कडू जर असले तर ते खातेत, मला काय कारले मी गावाकडे गेल्यावर कारलं खात असते, इकडे कारले काय मला खाऊ वाटत नाही. आता तुमच्या ताईचे संपलेत कामं, आता मी थोड्याशा मिरच्या आणल्या, त्या अकोल्याला गेलते तर, आणि मसाला आणलाय त्यानं गरम मसाला अकोल्याला गेलते तर म्हणे चांगला मसाला आहे. ते काय जास्त मसाल्याच्या भाज्या खात नाही, पण आम्ही तिघं माय लेकरं खातो, आम्ही गावाकडूनच अख्खा मसाला आणि हे आणलेला असतोय.
त्याला हिरव्या मिरच्यातल्याच भाज्या आवडत्या. ज्या 150 रुपयाचा मसाला आणलाय त्याला, ह्यो काळा मसाला लय भारी सुगंधी आहे. आणि मिरची घेऊन आलेत अर्धा किलो मिरची. तर दिवाळी येऊस तर आम्हाला पुरती ग, मग तर दिवाळीला गावाकडेच जातो, त्याच्यामुळं म्हणलं अर्धा किलोच मिरची आणा. आणि असे पण हे काय वाळल्या मिरच्याच्या भाज्या मिरच्या निसायला लागली मी आता, पहिली बार निसायला लागली आता, कारण की आजी नाही सोबत. गावाकडे कसं आहे, आजी मिरच्या निसून देत असते, आम्ही कधीच मिरच्या निसत नाही. मग आजी मिरच्याला हातच लावू देत नाही, निसून देते लगे. किती जर वाळवायच्या असल्या तर मिरच्या लगे मग आजी निसून लगे आम्हाला सुरतलं तशा मिरच्या देतात, म्हणजे निसायचं कामच नाही कुठं.
एक मिरची तशीच राहिली आत.
तर आता मी पहिली बार या मिरच्या निसायला लागली, ह्या देठं खुडायला लागले, लय हाताची आग व्हायला लागली. आता आजीचं ध्यान आलं, मिरच्या खुडायला लागले तर आजी सगळ्या मिरच्या लगे असे देठं काढून लगे आमच्या घरी तशीच करते मग आजी. इकडं जर आणायच्या असल्या तर देठं काढून देते मिरच्याचे, म्हणजे इकडं निसायचं काम नाही. मग आजीला वाटते माझ्या नातीच्या हाताची आग होईन. अशी असते आजीची माया भावांनो बहिणींनो, आजीची लय जीव राहतोय नाती. आता छकुला कशा निसू द्यायच्या कवळ्या हात तर मग आग होणार, त्याच्यामुळे लेकरायला मिरच्याच्या देठायला पण हात नाही लावू द्यायचा, मीच निसणार आहे. आणि साबणानं हात धुवून घ्यावा लागणार. आज दिवसभर हाताची आग होणार आहे जास्त या मिरच्याच्या देठाने, आहे का नाही छकू? आपली माय कशी मिरच्याची देठ गिठ निसून देते. स्वयंपाक राहिलाय आता मग अजून तुम्हाला तर सांगितलंय डाळ दोडका बनवायचा आहे.
देते का नाही?
आज स्वयंपाक आरामशीर बनवायचा. आता लेकराचे नाश्ते झालेत आता, आणि हर्षूच्या पप्पाचा चाललाय आराम. लय जरेली मिरच्या आहेत ह्या, लय तिखट मिरच्या आणल्यात भैया तुझ्या पप्पानं. आणि मिरची पावडर इथं भेटतंय त्या गुजरातनी जवळ, तर ती गावाकडेच दळेल असते, पण पाकिट एक एक किलोचे असते. तर 2-2 3-3 किलो आणलं तर मागच्या वर्षी मी 3 किलो मिरची पावडर आणलं तर कडू झालं. तर त्याच्यामुळं म्हणलं आपण काय जास्त तिखट घ्यायचंच नाही. ह्या वर्षी 1च किलो घेतलं ना अर्धा किलो मिरच्या आणायला लावल्या. म्हणजे मसाल्याच्या भाज्या करायच्या असल्या, आपल्या गावाकडे आपण जास्त मसाल्याच्या भाज्या खातो, सुरतला भेटतात पण तिखट मिरच्या येत नाही. मग यायला म्हणलं तिकूनच आणा, तर मग येता येवच घेऊन आले. आता त्याचं अकोल्याला जाणं सुरूच आहे. मग मसाले काही सांगितलं तर घेऊन येते, त्या लय उलाशी घेऊन येते ते सांगितलं तर. पण छकू या मिरच्या लय कडू कडू आहेत का हो? रात्री भाजी मिरच्या ना झाली ती काय कडू? हा, जर कडू मिरच्या असल्या तर वाटच लागली भाज्याची. मग
छकुलीला बोलता येत नाही.
दीदीला नाही बोलता येत.
छकुली
मग आता ह्या मिरच्या जर कडू निघल्या तर फेकून देऊ वाटणार नाही एवढ्या. भाजी थोडीशी कडू वाटा जाय रात्री. आणि आमच्या हरसूच्या पप्पाचं उलट आहे, रात्री भाजी कडू, चुनगुळ्याची भाजी केलती तर थोडी मग मिरच्यानं कडू झालती का मसाला जळाला ते नाही माहिती. आमच्या छोकून बनवली होती पण भाजी लय भारी बनवली होती. तर आम्हाला कडू लागू लागली ती गा माय लेकरायला ना हरसूच्या पप्पाला भाजी लय भारी लागली. आम्हाला हसू येऊ लागलं. जेव्हा म्हणतात जेव्हा भाजी कडसर नसली म्हणतात कडसर आहे कडसर आहे. रात्रीची भाजी कडसर होती तरी पण त्याला चांगली लागली. मग हास्याच आहे का नाही? बाय भावांना बहिणींना, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.